T C S देशातील सर्वात मोठी I T company. आता एकतीस बिलियन डॉलरचा रेव्हेन्यू, सहा लाखाहून अधिक कर्मचारी, पण सध्या या कंपनीने ले ऑफ वार वाहते. आता आपल्या कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पॅकेजमधून देऊन कामावरून कमी करते. आता टी सी एसनं आपल्या पुण्याच्या ऑफिसमधून अडीच हजार कर्मचाऱ्यांना राजीनामा देण्यास भाग पाडले आणि हळूहळू अन्य ठिकाणांच्याही कर्मचाऱ्यावरही ले ऑफची कुऱ्हाडही कोसळणार असल्याचं बोललं जाते. समोर आलेल्या बातम्यानुसार टी सी एस वर्षभरात जवळपास बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणार आहे. आता मित्रांनो, या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही पत्र लिहिण्यात आलं असून मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. आता याबाबत I T संघटनांनीही कंपनीवर आरोप केला असून यावर टी सी एस कडून प्रतिक्रियाही आलेली आहे. आता यामुळे आता या टी सी एसच्या लेऑफचा मुद्दा चांगलाच थोडा रंगतोय. पण टी सी एस मध्ये एवढा मोठा ले ऑफ करण्यामागचं जे कारण आहे आणि कर्मचाऱ्यांना कशाच्या आधारे कामावरून काढून टाकलं जाते, याचा परिणाम कर्मचाऱ्यावर कसा होऊ शकतो आणि कर्मचाऱ्याचे कंपनीवर आरोप काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता मित्रांनो, टी सी एसने यावर्षी जुलै महिन्यात एक मोठा निर्णय घेतला होता. हा निर्णय म्हणजेच वर्षभरात कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यापैकी दोन टक्के किंवा बारा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याचा टी सी एसच्या म्हणण्यानुसार. आणि त्यानंतर तंत्रज्ञानात होणारे बदल आणि ऑटोमेशनच्या युगात कंपनी भविष्यासाठी तयार राहावी ह्यासाठी हे पाऊल उचललं आहे, हे महत्त्वाचं आहे. आता त्यानंतर टी सी एसने निर्णय घेतला आहे की ज्या कर्मचाऱ्याची skill level up to date नाही किंवा ज्यांची कंपनीला गरज वाटत नाही अशा कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं जाईल. आता या कर्मचाऱ्यांना सेव्हरन्स पॅकेज देऊन त्यांचं ले ऑफ केलं जाईल. आता या ले ऑफचा परिणाम कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे ते पाहूया. त्यानंतर मित्रांनो, टी सी एसच्या या ले ऑफचा परिणाम त्यांना कर्मचाऱ्यावर होईल ज्यांनी क्लायंटच्या बदलात गरजेनुसार आपला स्किल सेट वाढवला नाही. आता याचा इफेक्ट अशा कर्मचाऱ्यावर होईल ज्यांनी न्यूज टेक्नॉलॉजीमध्ये स्वतःला अधिक स्किलफुल बनवलं नाही. अशा कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याआधी त्यांना तीन महिन्याचा नोटीस पिरियड दिला जाईल. आणि मित्रांनो, त्यानंतर कर्मचाऱ्यांना सहा महिने ते दोन वर्षाचं सेव्हरन्स पॅकेज मिळणार आहे. आता मित्रांनो, सेव्हरन्स पॅकेज म्हणजे काय? आता ले ऑफमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला काढून टाकलं किंवा कर्मचाऱ्याला ठराविक कालावधीसाठी त्या मासिकच पगार मिळत राहावं. आता हे सेव्हरन्स पॅकेज कशाच्या आधारे दिलं जाईल हे मी तुम्हाला सांगतो.
आता तर कर्मचाऱ्यांना किती काळ कंपनीत काम केल्यावर ते यावर अवलंबून असतं आणि त्यानुसार सर्वात कमी सेव्हरन्स पॅकेज सहा महिन्याचा आहे आणि सर्वात जास्तीत जास्त सेव्हरन्स पॅकेज हे दोन वर्षापर्यंत आहे मित्रांनो. पण जे कर्मचारी गेल्या आठ महिन्यापासून कोणत्याही पोझिशन शिवाय बेंचवर आहेत, म्हणजेच ज्यांना कोणताही प्रोजेक्ट मिळालेला नाही, त्यांना फक्त तीन महिन्यांचा नोटीस पिरियड मिळेल. अशा कर्मचाऱ्यांना कुठलाही सेव्हरन्स पॅकेज मिळणार नाही. आता या संदर्भात टी सी एसनं म्हटलंय की कंपनी कर्मचाऱ्यांची त्याच्या परिस्थितीनुसार योग्य ती काळजी घेणार आहे आणि माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यानुसार जे कर्मचारी टी सी एसमध्ये दहा ते पंधरा वर्षापासून कामाला आहेत, पण आता त्यांचा स्किल सेट कंपनीच्या उपयोगाचा नाही, अशा कर्मचाऱ्यांना दीड वर्षाच्या पगारा एवढं सेव्हरन्स पॅकेज देऊन त्यांना कामावरून काढलं जाईल. टी सी एसमध्ये पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ काम केले त्यांना दीड ते दोन वर्षाचा सेव्हरन्स पॅकेज मिळण्याची शक्यता आहे. आता टी सी एसचे सीईओ कृतिवासन यांचं म्हणण्यानुसार हा त्यांच्या सर्वात अवघड निर्णयापैकी एक निर्णय. आता यामुळे मुख्य करून जी मिड लेवल आहे आणि सिनियर लेवलचे कर्मचारी अफेक्ट होणार आहेत. आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या कर्मचाऱ्याचे निवृत्तीचे वय जवळजवळ आले अशा कर्मचाऱ्यांना आणि रिटायरमेंटचा ऑप्शनही दिला जातोय. या अंतर्गत अशा कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे पूर्ण बेनिफिट्स मिळतील. आता मित्रांनो, यामध्ये इन्शुरन्सचाही समावेश आहे. त्यानंतर सोबतचा अशा कर्मचाऱ्यांनाही त्यांच्या कामाचा कालावधीनुसार सहा महिने ते दोन वर्षापर्यंतचा सेव्हरन्स पॅकेज दिलं जाईल. आणि आता टी सी एस मधल्या ले ऑफची सध्याची स्थिती काय आहे ते पाहू. आता मित्रांनो, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बहुतेक कर्मचाऱ्यांची ॲडजस्टमेंट ही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आता फक्त काही निवडक गोष्टी ॲडजस्ट केल्या जात आहेत. काही कर्मचाऱ्यांना कंपनीत नवा रोल शोधण्यासाठी कंपनीच्या रिसोर्स मॅनेजमेंट ग्रुपकडे पाठवलं जाते आणि टी सी एसच्या म्हणण्यानुसार कंपनी कर्मचाऱ्यांना आउटलेट्स म्हणून सर्व्हिसेस म्हणजेच नवी नोकरी शोधायला मदत करायला आणि सर्व्हिसही पुरवत आहे. आता त्यानंतर सोबतच्या काही कर्मचाऱ्यांना गरजेनुसार टी सी एस केअर्स अंतर्गत मेंटल हेल्थ सपोर्ट आणि थेरपिस्टच्या सुविधा दिली जात आहेत. आणि त्यानंतर I T क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारी संघटना नॅसेट इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी एम्प्लॉयमेंट सिनेट म्हणजेच एन I T S नं आरोप केलाय की टी सी एसनं एकट्या पुण्यातल्या गेल्या काही दिवसात अडीच हजार कर्मचाऱ्यांचा राजीनामा देण्यास भाग पाडलेला आहे किंवा त्यांना अचानक कामावरून काढून टाकला आहे. आता या संघटनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलेलं आहे आणि एन I T एसच्या एका अध्यक्ष हरप्रीत सिंग सलुजा यांनी फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं की I T कर्मचाऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी यात तात्काळ हस्तक्षेप करावा आणि केंद्रीय कामगार मंत्रालयाने महाराष्ट्राच्या कामगार सचिवांना या प्रकरणात आवश्यक ती कारवाई करण्याचे आदेश द्यावेत.
पण आता या आदेशानुसार मित्रांनो काही बदल आता झाला नाही. पण त्यानंतर सलुजा यांचं म्हणणं आहे की पत्रात म्हटलंय की या लेऑफमुळे प्रभावित झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी अनेक जण हे मिड आणि सिनियर लेवलचे कर्मचारी आहेत आणि आता त्यांना कंपनीसाठी आपल्या आयुष्यातले दहा ते वीस वर्ष दिलेले आहेत आणि यापैकी अनेक कर्मचाऱ्यांचं वय हे चाळीसहून अधिक आहे. आता त्यांच्यावर ई एम आय, मुलांचं शिक्षण, मेडिकल खर्च आणि वृद्ध पालकांची जबाबदारी आहे. आता आजच्या बाजारपेठेत त्यांना नवीन नोकरी शोधणं आव्हानात्मक आहे आणि थोडं अवघड असेल हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यानंतर मित्रांनो त्यांची जी प्रतिक्रिया त्यांच्याकडून आलेली होती आणि त्यानंतर टी सी एसनं एन I T एसचे आरोप फेटाळून लावलेले असून हे आरोप बिनबुडाचे हे आरोप बिनबुडाचे असल्याचं म्हटलेलं आहे. आता कंपनीनं म्हटलं की स्केल करण्याच्या कंपनीच्या धोरणामुळे काही कर्मचाऱ्यावर याचा आरोप सुद्धा केलेला आहे. आणि गेल्या काही महिन्यामध्ये एम आय टीच्या आणि एफ I T E आणि U N I T E अशा अनेक I T कर्मचारी संघटनांनी टी सी एसमध्ये सुरू असलेल्या लेऑफचा तीव्र निषेध केला आहे. आणि या संघटनाच्या म्हणण्यानुसार लेऑफचा जो आकडा सांगितला जातोय तो खरा नाहीये आणि प्रत्यक्षात हा आकडा खूप मोठा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो या संघटनेच्या मते जवळपास तीस हजार कर्मचाऱ्यांचा कामावरून काढून टाकलं जातंय असा एक त्यांचा दावा आहे. आणि अनेक कर्मचारी हे स्वतःहून राजीनामा देत आहेत असं सुद्धा त्यांचं त्यांच्या जे पत्रामध्ये आहे त्यांनी हे नमूद केलेलं आहे. आणि I T संघटनाचं म्हणणं आहे की कंपनीमध्ये अजून काम करत असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी सांगितले की कंपनी सध्या भीतीचं वातावरण असून पुढचा फोन कोणाला येईल याची काहीच गॅरंटी नाही. यामुळे कंपनीत गोंधळ आणि अस्वस्थता पसरली आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्याच्या जे ईमेलवर आहे ते अचानक एच आरला भेटण्याचा मेसेज येतो आणि त्यानंतर त्यांना लगेच जायला सांगितले जाते. आता काहींना एका आठवड्याची नोटीस दिली जाते तर काहींना लगेचच जावं लागते. त्यानंतर एफ I T I या कर्मचारी संघटने सचिव प्रशांत पंडित यांनी म्हटलेलं आहे की टी सी एसमध्ये तीस वर्षापासून अधिक काळ काम केलेल्या कर्मचाऱ्यांना तीस मिनिटात राजीनामा देण्यास सांगितले जाते. आता त्यानंतर गुणान बी बेल्किन यांनी सांगितले की काही कर्मचाऱ्यांचे प्रोडक्ट चालू असताना त्यांना ऑन बेंच टाकलं जाते, मग पुढच्या टप्प्यात त्यांना वेगवेगळी कारणं सांगून राजीनामा द्यायला भाग पाडलं जाते. आता फक्त टी सी एस मध्येच अशा प्रकारचे ले ऑफ होत आहेत का? तर नाही. एक्सचेंज आणखी एका मोठ्या I T कंपनीत सुद्धा ले ऑफ होत आहेत. त्यानंतर एक्सचर्नल गेल्या तीन महिन्यात जवळपास अकरा हजार कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले. आणि मित्रांनो अशा कंपनीनं कर्मचाऱ्यांना कामावरून टाकलं जे ए आयमुळे होत असलेल्या बदलांशी ॲडजस्ट होऊ शकत नाहीत, ॲडजस्ट होऊ शकतायत. आणि पण कंपनीना म्हणण्यानुसार त्यांनी वर्षभरात आणखी लोकांना कामावरून ठेवण्याचं एक प्लॅनिंग केलेलं आहे. सध्या तरी टी सी एसला आणि अशा I T कंपन्यांना जे जे होत असलेल्या लेऑफमुळे I T कर्मचाऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण आहे आणि या निर्णयामुळे जे पडसाद सर्व स्तरावर उमटत आहेत त्याला कोण जबाबदार आहे हे आपल्याला काही दिवसात कळून येणार आहे. आणि कंपनीच्या म्हणण्यानुसार ते कर्मचाऱ्यांची योग्य काळजी घेत आहेत का? मात्र I T कंपन्यांनी यावर कंपन्यावर आरोप करण्यास सुरुवात केलेली आहे. आता यात पुढे काय होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.